छत्रपती संभाजीनगर नामांकित लखन आहे. बैलगाडामध्ये धुमाकूळ केलेला आहे. सांगली, सातारा, मुंबई, पुण्या आणि सोबत आहे फायर निलेश भाऊ काळमेघ, गोंधळी, जिल्हा यवतमाळ. Line clear. आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी सहा सेकंद सहासष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे. सहा सेकंद सहासष्ट पॉइंट छक्क्याची पर्याल आहे भाऊ. हा होता लखन. पहिलं सांगितलं, सातारा, पुणा, मुंबई गाजवलेला हा गाडा बैलातला बैल आहे. चला, लखन आणि फाया.